घटातलं पाणी ज्या दिवशी तुम्ही घट हलवणार तो घट देवघराच्या बाजूला सरकायचा, पण त्या घटातल्या पानात नवरात्रीचा विधी तुम्ही केलेला आहे. 9 दिवस त्या घटाला माळी घातल्या, पारात 9 माळी. अखंड दिवा प्रज्वलित होता. साक्षात दुर्गा मातेचा महालक्ष्मीच्या तुमच्या घरात वास होता. काय करायचं सांगू का? त्या घटातलं नारळ आहे ना, ते सगळ्यांनी महाराज प्रसाद म्हणून खायचं किंवा देवघरात पुन्हा त्याचा कलश मांडायचा. त्या ते एनर्जेटिक पाणी झालेलं आहे ते 9 दिवस महाराज त्या घाटामध्ये. ते पाणी काय करायचं, सगळ्या घरामध्ये आंब्याच्या पानानं शिंपडायचं. तुमचं दुकान असेल तिथं शिंपडायचं. तिच्या खाली जे घाटाखाली तुम्ही असणारे महाराज तांदूळ घातले होते किंवा गहू घातले होते, ते थोडे तरी गहू आपल्या घरामध्ये, ते तांदूळ अक्षदा, ते तांदूळ गहू सगळ्या घरामध्ये ते टाकायचे थोडे थोडे, तिजोरी ठेवायचे. घटात टाकलेला जो 1 रुपया आहे ती खरी लक्ष्मी, ती आपल्या कपाटात धुवून चून ठेवायची. नाही झालं मालकाच्या महाराज तर पाकिटात द्यायची. आणि जे अंकुरित आलेलं धन आहे ते महाराज बागायतदार मालकाच्या खिशात द्यायचं, पोराच्या खिशात द्यायचं, तिजोरी ठेवायचं. आणि ज्या वेळेला महाराज शिलंगण खेळायला सोनं आणायला मालक जातो ना, त्याच्या टोपीला त्या वासणाऱ्या महाराज फेट्याला ते धन म्हणून लावून द्यायचं. कळण त्याला. ज्या